नमस्कार. बघा आपल्याला आज शेंगाची चटणी करायची. तर बघा अशा या गावाकडून मी शेंगा आणलेल्या आहेत, गमिलभर शेंगा आणल्यात बघा तोडून या. तर हे म्हणजे आपल्याला आता कशा सोलायचे माहिती आहे का? ही शेंगा अशी करायची, पिळायची. आता तुमच्याकडे नसतील या शेंगा, हे बघा अशा पद्धतीने दाणे काढायचे आणि आपल्याला अशा पद्धतीने शेंगा सर्व सोलून घ्यायचे बघा. आणि या हिरव्या शेंगा आहेत, वल्ल्या शेंगा. आता याच्या मुगाच्या दाण्याची आपल्याला चटणी करायची. आता तुमच्याकडे जरी नाही ना तर तुमच्याकडे आपले घरी वाळलेले मूग जरी असले ना ते रात्रीचं पाण्यात घालून तुम्ही भिजवून पण अशी चटणी करू शकता, छान लागेल ती पण. पण वाळल्यापेक्षा वल्ल्या मुगाची चटणी छान लागते. आता काहींना भेटतात हे दाणे खायला, काहींना नाही भेटत. तरी आमच्या गावाकडे आहेत ना भरपूर शेंगा आहेत, त्याच्यामुळं हे शेंगा मी आणल्यात आज. आता आपण हे सगळ्या सोलून घेऊ. तर बघा आपण सगळ्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत, म्हणजे चटणीपुरत्या आपल्याला जेवढी चटणी करायची ना तेवढ्याच मी हे शेंगा सोलून काढलेल्या आहेत. याच्यातले असे दाणे काढलेत आणि वल्ले आहेत. तर याच्यात आपल्याला आता थोडंसं पाणी घालायचं आहे. हे बघा असं थोडेसे असे हिसाळायचे, याला वरती तवा ठेवलेला आहे मी गॅसवर. हे बघा, तर बघा मी थोडेसे पाणी टाकून धुवून घेतलेलं आहे. तर आपण आता तव्यावर टाकून देऊ. याचे तव्यावर टाकून द्यायचे आणि आपल्याला असे मस्त बारीक गॅसवर असे वाफळून घ्यायचे छान याला, कारण का आपल्याला मस्त अशी चटणी बनवायची आहे खमंग. आता तुम्ही हेच मूग आहे ना वाळले जरी असले ना मूग तर असे रात्रीचे भिजू घालून तुम्ही अशी याची चटणी करू शकता बघा. भिजू घालून पण वल्लेच पाहिजे असं काही नाही, त्याला वाळलेल्या मुगाची पण चांगली चटणी होती. तर याला आपण असं मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि हे लगेच दोन तीन मिनिटात असे वाफळले जातात बघा. पण बारीक गॅसवर आहे ना आपल्याला असे वाफळून घ्यायचे. बारीक गॅसवर वाफळले ना म्हणजे असं जरी केलं ना तर लगेच चेपतेत बघा. तर याला आपण चांगले वाफळून घेऊ आता. तर याला असं मस्त आपल्याला भाजून घ्यायचं, जास्त भाजवायचं पण नाही, असं हलवायचं त्याला. दोन तीन मिनिटामध्ये छान होतात बघा हे असे वाफळले जातात मस्त. याला काही तेल टाकायचं नाही किंवा काही नाही, फक्त गॅस गॅस छोटा ठेवायचा आणि वाफळून घ्यायचे भाजून असे. तर बघा आपण असे छान यांना भाजून घेतलेले आहे, म्हणजे असे असे दाबत आहेत, मग लगेच भाजले ना तर दाबतात बघा. तर हे आपल्याला आता डिशमध्ये काढून घ्यायचे. तर तर याला आपल्याला आता पाट्यावर थोडंसं चेपून घ्यायचं, गरम गरम आहेत ना, थोडंसं चेपवायचं बघा याला. आता याला काय आहे, हे बघा असं थोडंसं चेपले पाहिजे, असे जास्त चेपवायचे नाही याला. हे असे थोडेसे चेपून घ्यायचे, जास्त नाही चेपवायचं याला. आणि फक्त आत खाली मूग नाही राहिले पाहिजे असे. बघा आता तुम्ही मिक्सरवर जर काढले तर याचे तुकडे होते ना, असे बारीक होईन, चेपले नाही जाणार. खलबत्त्यात पण तुम्ही टेचू शकता किंवा कशाच्या वाटेने बिनी मग असं असं कशाने पण तुम्ही टेचू शकता. आपल्याला ह्याच प्रकारे फक्त चेपवायचे आहेत बघा. काढून घेऊ आपण डिशमध्ये. आता इथं आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत चटणीसाठी. इथं थोडा लसूण घेतलेला आहे, मिरच्या धुवून घेतल्यात मी. आणि थोडं चवीनुसार आपल्याला याच्यावर मीठ घालायचं आहे. हे पण असं मीठ घालायचं आणि याला पण आपल्याला असं आबडधोबड वाटून घ्यायचं आहे. हे बघा असं तर बघा आपण अशी लसूण, मीठ, मिरची असं आबडधोबड वाटून घेतलेलं आहे पाट्यावरती. तर आपण आता गॅस पेटवलाय आणि त्याच तव्यावर आपल्याला चटणी बनवायची. तर तवा टाकलाय, तेल टाकून घेऊ आपण. मोहरी टाकू आपण अर्धा चमचा. असं केलं ना म्हणजे उडत नाही जास्त वरती. आणि आणि हा आपण एक कांदा चिरून घेतलेला आहे बारीक. याला आपल्याला असं लाल करून घ्यायचं चांगलं, एकदम गावरान पद्धतीने आणि एकदम सोपी साधी चटणी करायची आपल्याला. याला थोडंसं आपण असं लाल करून घेऊ कांद्याला. तर बघा असं मस्त लालसर कांदा झालेला आहे, कारण का आपल्याला ते जाळायचा नाही, असा लालसर होऊन द्यायचा. याला मी दोन तीन मिनटं चांगला असं फ्राय केलेलं आहे. आता ह्याच कांद्यामध्ये आपण असं हे करून ही जी मिरची आहे ना ही टाकून देऊ अशी.
त्या मिरचीवर आपल्याला थोडीशी तेलाची धार टाकायची आणि कांद्यामध्येच फ्राय करून घ्यायची मिरची पण. असं थोडीशी तेल टाकूया आणि अशी कांद्यामध्ये थोडीशी आपल्याला फ्राय करून घ्यायची, जास्त नाही करायची, थोडंसं आपल्याला काहीतरी अशी हलवून घ्यायचं तेलामध्ये. याला बाकी काही घालण्याची गरज नाही आहे. बघा अशी मस्त छान चटणी लागते चपाती भाकरी बरोबर, खूप छान लागते खायला. आता कांदा हे असं एकत्र करून घ्यायचं. बघा झाली का नाही एकदम मस्त मिरची कांदा एकत्र. आता तुम्ही नुसतं असं जरी खाल्लं ना इतकी टेस्टी लागेल ना, एकच नंबर बघा. कारण का लसूण घातलेला आहे आपण याच्यामध्ये, मीठ आहे आणि हिरव्या मिरची आणि कांदा. असं जरी खाल्लं तरी खूप छान लागते बघा. आता याच्यामध्ये आपण थोडीशी हळदी घालू, थोडीशी कलर येण्यासाठी हळदी घालायची आणि असं हलवून घ्यायचं आपल्याला मस्त. हे पहा, तर बघा आता छान असं मिक्स झालेलं आहे सर्व आपलं मीठ मिरची आणि हे जे मूग आपण चेपून घेतलेले आहेत ना हे याच्यामध्ये टाकून द्यायचे आता. आता मस्त असं मॅच करून घ्यायची. इतकी भन्नाट चटणी लागते ना याची, किती खावा आणि किती नाही असं होईल बघा. तुम्ही वाळले मूग पण भिजू घालून अशी चटणी करू शकता, मस्त अशी चटणी. प्रवासात वगैरे कुठं जायचं म्हणलं तर आपली घरची चटणी भाजी भाकरी असं तुम्ही घेऊन जाऊ शकता. हिला आपल्याला आता फक्त एक दोन मिनटं आपल्याला असं बारीक गॅसवर परतून घ्यायची फक्त, एकच नंबर लागेल खायला. मस्त आपण अशी एक दोन मिनटं अशी हलवून घेतलेले याला आणि आता आपली छान झालेली आहे. थोडीशी आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकू, कोथिंबीर नाही टाकली तरी पण चालते, कोथिंबीरची काही गरज नाही, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरी पण चालेल ना. झाली आपली अशी कोथिंबीरीची चटणी, मस्त चटपटीत mugachi chutney. आवडली असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये कशी झाली ते पण सांगा आणि नक्की करून बघा. ओले नाही भेटले तर वाळल्या मुगाची पण करून बघा. सबस्क्राईब करा. धन्यवाद.